कशा संदर्भात होता नाही मला फार मजेशीर वाटतंय सगळं दीड वर्षापूर्वी संजय सिरसाटच्या वाह्यात वक्तव्यावर मी सगळ्या पोलीस स्टेशनला दाद घेतली आणि कुठल्याही पोलीस स्टेशनने ती कंप्लेंट नोंदवून घेतली नाही म्हणून मग मला असं वाटलं की मी कोर्टाचा दरवाजा ठोठावला पाहिजे आणि दीड वर्षापासून मी त्या अशासाठी प्रयत्न करते अजूनही काही कोर्टाची ती जी प्रोसेस आहे ती कम्प्लीटच झाली नाही आणि जी प्रोसेस नोटीस इश्यू करायची असते ती साधी नोटीसही सिरसाटांना इश्यू झाली नाही पण आश्चर्य आहे इथे मात्र ती नोटीस इश्यू झालेली आहे चांगली गोष्ट आहे मला असं वाटतं मी कायद्याची विद्यार्थिनी आहे आणि मी त्या प्रोसेस फॉलो केल्या पाहिजेत मी प्रोसेस फॉलो करते आज काय सांगितलं नाही ह्याच्यात काय सांगेल दिवाणी आहे एक एक प्रोसेस आहे ती प्रोसेस आपण करतोय सध्या म महाराष्ट्रामध्ये जो निकाल लागला आहे त्याच्यावर कसं बघतात नाही आम्ही निकालाच्या संबंधाने आमची काय भूमिका आहे ती स्पष्टपणे मांडलेली आहे शिवसेना यू बी टीच्या तब्बल चौवेचाळीस उमेदवारांनी आत्तापर्यंत शुल्क भरून ज्या आमच्या व्ही व्ही पॅट आणि एकूण ज्या मतपत्रिका आहेत त्याच्या मोजणीसाठीचं शुल्क भरून आम्ही नव्याने आमची फेरमोजणी करण्याची मागणी केलेली आहे मात्र ज्या पद्धतीच्या निकाल लागलेले आहेत ते निकाल बघता तब्बल पंच्याण्णव मतदारसंघांमधली एकूण मतांची आकडेवारी जी दिसत आहे त्यावरून व्ही एम मशीनमध्ये निश्चितपणे पंधरा ते वीस टक्के मतं ही आधीच सेट केली होती या भूमिकेवर आम्ही ठाम आहोत त्याला आम्ही पुस्ती जोडताना हे सांगितलं पाहिजे सिनेटच्या निवडणुका बॅलेटवर झाल्या आम्ही दहापैकी दहा जागा जिंकल्या शिक्षक मतदारसंघ पदवीदार मतदारसंघ या दोनही निवडणुका बॅलेटवर झाल्या आणि आम्ही तिथे अत्यंत घवघवीत यश मिळवलं पोस्टल मतामध्ये आम्ही आघाडीवर होतो याचा स्पष्ट अर्थ असा आहे की जेव्हा जेव्हा बॅलेटवरती निवडणुका होतात तेव्हा तेव्हा भाजपा ही बॅकफुटला असते पण जेव्हा जेव्हा मशीन वापरली जाते तेव्हा तेव्हा भाजपा पुढे असते याचा स्पष्ट अर्थ असा आहे की दोन दिवसापूर्वी महाराष्ट्रात स्थापन झालेलं सरकार हे जनमताच्या आशीर्वादाने नाही तर ते ई व्ही एमच्या कृपेने आलेलं सरकार आहे आणि या सरकारने मतांची चोरी केली आहे हा आमचा स्पष्टपणे आरोप आहे त्यांच्याबद्दल मॅडम तिथे तर तुम्ही आता मागणी केली फेरमत फरक पडेल असं जाणवते का तुम्हाला हे बघा दादा आता फरक पडेल का आपल्याला न्याय मिळेल का तर या सगळ्या गोष्टींची उत्तरं जनता फार चांगल्या पद्धतीने जाणून आहे पण म्हणून आपण लढायचंच नाही असं जर ठरवलं तर आमच्यावर विश्वास ठेवून ज्या लोकांनी आम्हाला मतं दिलेली आहेत साधारणतः चार साडेचार कोटीची जी मतं आहेत या साडेचार कोटी मतदारांचा तो अपमान असेल ही मतमोजणीची मागणी यासाठी करावी लागेल की ज्या पद्धतीने कुणी चर्चा करतं की लोकांनी पैसे घेऊन मतं दिली का आम्हाला असं अजिबात वाटत नाही लोकांनी कुणाचीही पैसे घेऊन मतं विकलेली नाहीत लोकांनी प्रामाणिकपणे महाविकास आघाडीच्या पदरामध्ये माप टाकलेलं होतं मात्र त्या मापात पाप करण्याचं काम हे भाजपाने केलेलं आहे असं आमचं स्पष्ट म्हणणं आहे हे किती मजेशीर आहे की सन्माननीय अजितदादा दोन दिवसापूर्वी उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतात आणि बरोबर दोन दिवसानंतर आयकर विभागाची त्यांच्यावर कृपादृष्टी होते आणि एक हजार कोटीच्या मालमत्ता त्याची जप्ती संपून जाते आणि ती सही सलामत दादांना सुपूर्द केली जाते याचा अर्थ काय काढायचा आपण कदाचित याचा अर्थ आपण एवढाच काढला पाहिजे की लोकशाही बळकट करण्यासाठी सन्मान्य अजितदादांनी जो खडतर प्रवास सुरू केला होता त्या ते त्यांच्या खडतर लढ्याला यश मिळालेलं आहे अजितदादांच्या आधी अशाच पद्धतीने लोकशाहीचा लढा यशस्वी करण्यासाठी यशवंत जाधव भावना गवळी राहुल कनाल रवींद्र वायकर आणि असंख्य लोक होते की ज्यांनी लोकशाहीचा लढा लढण्यासाठी भाजपला साथ दिली आणि ते सगळे विचारेनंतर मुक्त झाले ही व्यवस्था आहे आपल्या देशातली पाटण तालुक्यात महाविकास आघाडीला यश पाहिजे तेवढे घेताना काय करत नाही आम्हाला असं अजिबात वाटत नाही हे बघा एक तर मतविभागणी तर आहेच आहे मतविभागणी सुद्धा आणि एवढा पैशांचा महापूर असतानासुद्धा ज्या पद्धतीने एका सर्वसामान्य कुटुंबातून आलेल्या उमेदवाराने लढण्याची जी हिंमत दाखवली ती हिंमतच मुळात काबिले तारीफ आहे पाटण तालुक्यामध्ये एवढी दहशत गुंडागर्दी आणि प्रचंड पैशाचा महापूर असं असतानासुद्धा हर्षद कदमसारखा एक नवखा युवक पुढे होतो आणि लढण्याची हिंमत दाखवतो त्याची हिंमत आमच्यासाठी फार मोठी गोष्ट आहे कारण पुढे परिणाम काय होतील किती दहशतीला तोंड द्यावं लागेल किती गुंडागर्दी असेल या कशाचीही तमा न बाळगता हर्षद कदम इथे लढले हेच फार मोठं आहे सत्यजित पाटणकर हे आता सध्या भाजपच्या वाटेवर आहेत कसं <laughs> नाही नाही हे चांगली गोष्ट आहे ना मला असं वाटतं की इट्स अ गुड सिम्टम्स इट्स अ गुड सिमटम्स ही फार चांगली गोष्ट आहे की जी जी माणसं अशी भाजपच्या वाटेवर जाणारी असतील त्यांना मतं देणाऱ्या मतदारांच्या हे लक्षात येईल की आपण ज्यांना मत, मत, मत दिलेलं होतं ती माणसं भाजपाने उभे केलेले पपेट होते आणि भाजपाने उभे केलेले पपेट आपल्याला ओळखता आले नाहीत किमान ते आत्ता तरी मतदारांना स्पष्टपणे ओळखता येतील एवढंच ये आम्ही म्हणू शकतो त्यावर